श्री स्वामी समर्थ. आजचा अध्याय आहे तिसरा. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य ते या जगती, स्वामी चरणी ज्यांची भक्ती, त्यासी नाही पुनरावृत्ती, पदपावती कैवल्य. गताध्यायी कथा सुंदर, स्वामींनी निवेदिले स्वचरित्र, आणि बाबा दिगंबर त्यांचे व्रत निवेदिले. निर्विकार स्वामी मूर्ती, लोका चमत्कार दाविती, काही वर्ष करोनी वस्ती, मंगळवेढे सोडिले. मोहोळ माझे वास्तव्य करीत, आप्पा टोळ झाले भक्त, तेथीचे साकल्य व्रत अल्पमती केवी वर्णू. स्वामी चरित्राचे हे सार, म्हणोनी केला नाही विस्तार, वर्णिता कथा समग्र, ग्रंथ पसरे उद्धीसम. सवे घेऊनी स्वामीसी, टोळ जाती अक्कलकोटासी, अर्धमार्गावरुनी टोळासी, मागे परतणे भाग पडे. टोळे आज्ञापिले सेवका, जोवरी आम्ही येऊ का, तोवरी स्वामीसी सोडू नका, येथेच मुक्काम करावा. टोळ गेलिया परतोनी, स्वामी चालले उठोनी, बहुत वर्जिले सेवकांनी, परी नच मानिले त्या. तेथोनिया निघाले, अक्कलकोटाप्रती आले, ग्रामद्वारी बैसले यतिराज स्वेच्छेने. तेथे एक अविद्ध होता, तो करी त्यांची थट्टा, परी काही चमत्कार पाहता महासिद्ध समजला. पूर्वपुण्यास्तव निश्चिती, आले चोळाप्पाचे ग्रहापती, स्वामीसी जाणोनी ईश्वरमूर्ती, चोळाप्पा करी आदर. चोळाप्पाचे भाग्य उदेले, यतिराज गृहासी आले, जैसे कामधेनू आपण बळे, दारिद्र्याच्या घरी जाय. पूर्वपुण्य होते गाठी, म्हणून घडल्या त्या गोष्टी, झाले स्वामी राज भेटी, परमभाग्य तयाचे. धन्य धन्य तयाचे सदन, जे स्वामींचे वास्तव्य स्थान, सुरवराजे दुर्लभ चरण, तयाच्या घरी लागले. योगाभ्यासी योग साधिती, तडी तापडी मार्गी श्रमती, निराहार किती राहती, मौन धरिती किती एक. एक चरणी उभे राहून, सदा विलोकिती गगन, एक गिरिगह्वरी बैसोन, तपश्चर्या करिताती. एक पंच अग्निसाधन करीती, एक पवना ते भक्षिती. कित्येक संन्यासी होती संसार अवघा सांडोनी. एक करीती कीर्तन, एक मांडिती पूजन, एक करीती होम हवन, एक षटकर्मे आचरिती. एक लोका उपदेशिती, एक मांडिती पूजन, एक ब्राह्मण भोजन करीती, एक बांधिती देवालये. परी जयाचे चरण दुर्लभ सद्भक्ती वाचून, केली यासी नाना साधन भावविन सर्व व्यर्थ. योगयागादिका काही चोळाप्पाने केले नाही, परी भक्ती सव पाही स्वामी आले सदनाते. तयाचे देखोनिया भक्ती स्वामी तेथे भोजन करीती. तेव्हा चोळाप्पाचे चित्ती आनंद झाला बहुसाळ. तैपासून तयाचे घरी राहिले स्वामी अवतारी. दिवसे दिवस चाकरी चोळाप्पा करी अधि अधिक. तेव्हा राज्यपदाधिकारी मोलाजी राजे गादीवरी, दक्ष असोनी कारभारी परमज्ञानी असती जे. अक्कलकोटची प्रख्याती तेव्हा काही विशेष नव्हती, परी तयाचे भाग्य निश्चिती स्वामी चरणी उदिले. तैपासून जगात त्या नगरांचे नाव गाजत, अप्रसिद्ध ते प्रख्यात किती एक जाहले. चोळप्पाचे गृहाप्रती आले कोणी एक यती, चोखा चमत्कार दाविती गावात मात पसरली. आपली व्हावी प्रख्याती ऐसे नाही जयाची चित्ती, म्हणोनिया स्वामी राज यती बहुदा न जाती फिरावया. लोकामाजी पसरली मात, नृपासी कळला वृत्तांत, की आपुलिया नगरात यती विख्यात पातले. राहती चोळप्पाचे घरी दर्शना जाती नरनारी, असती केवळ अवतारी लीला ज्यांची विचित्र. वार्ता ऐसी ऐकोनी राव बोलले काय वाणी, गावात यती येऊनी फार दिवस जाहले. परी आम्हा श्रुती पाही आजवरी जाहले नाही, आता जावोनी लवलाही भेटू तया तैवर्या. परी ते केवळ अंतर्ज्ञानी, ऐसी वार्ता ऐकली कानी, हे सत्य तरी येऊनी आताच देती दर्शना. रावा मुखातून वाणी निघाली, तोची यती मूर्ती पुढे ठेली. सकल सभा चकित झाली, मती गुंगली रायाची. सिंहासनाखाली उतरोन राव घाली लोटांगण, प्रेमासुनी भरले नयन कंठ झाला सद्गदित.
दृढ घातले मिठी चरणी, चरण धुतले नेत्राश्रूनी, मग तया हस्तकी धरोनी आसनावरी बैसविले. खून पटली अंतरी, स्वामी केवळ अवतारी, अभक्ती पळोनी गेली दुरी, चरणी भक्ती जडली तै. सकळ सभानंदली, समस्ती पाऊले वदिली, षोडशोपचारे पूजिली, स्वामी मूर्ती नृपराये. निराकार आणि निर्गुण, भक्तासाठी झाले सगुण, तयांच्या पादुका श्री घरोन, विष्णू नाचे ब्रह्मा नादे. स्वामी चरित्र सारामृत, नाना प्राकृत कथा संमत, प्रेमळ भक्त परिसोत, तृतीयाध्याय गोडहा. श्रीरस्तु शुभ भवतु. इति श्री स्वामी चरित्र सारामृत अक्कलकोट नगर प्रवेश तृतीय अध्याय. श्री स्वामी समर्थ.